राज्यात एकूण बत्तीस विमानतळ आहेत. यापैकी बऱ्याचशा विमानतळांची विकास कामं सुरू आहेत. अशा विमानतळावरील विकास कामं कालबद्धरित्या पूर्ण करावीत, असे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देत गडचिरोली इथं उत्तम विमानतळ तयार करण्याच्या सूचनाही दिल्या. कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, रत्नागिरी, पुरंदर, गोंदिया, गडचिरोलीसह अन्य विमानतळ विकास कामांचा समग्र आढावा उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सह्याद्री अतिथीगृह इथं आयोजित बैठकीत घेतला. त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीस अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक स्वाती पांडे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सोलापूर येथील बोरामणी विमानतळाच्या विकासासाठी सल्लागार नियुक्त करण्याचे निर्देश देत उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, भारतीय विमानतळ प्राधिकरण व राज्य शासन यांच्यामध्ये विमानतळ विकासाच्या निधीबाबत सहभाग निश्चित करावा. होटगी विमानतळ विकासाकरिता भारतीय विमानतळ प्राधिकरणाकडे पाठपुरावा करावा. कोल्हापूर विमानतळ विकासासाठी आवश्यक भूमी अधिग्रहण फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करावे. त्यासाठी भूमी अधिग्रहण कायदा किंवा सरळ खरेदी पर्यायाची व्यवहार्यता तपासून एका पर्यायाचा उपयोग करत भूसंपादन पूर्ण करावे. पुरंदर विमानतळाकरिता आवश्यक असलेल्या जमिनीचं भूसंपादन एकदाच करावे, पुन्हा भूसंपादन करण्याची गरज पडू नये, त्यासाठी अधिग्रहणाचा योग्य आराखडा तयार करावा. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, छत्रपती संभाजीनगर विमानतळ विस्ताराकरिता आधी जमीन अधिग्रहण करण्यात यावे, यासाठी सहाशे कोटी रुपये लागणार आहेत. अमरावती विमानतळावर नाईट लँडिंग सुविधांची कामं सुरू आहेत. ही कामं मार्चपर्यंत पूर्ण करून सुविधा सुरू करावी. अकोला विमानतळ धावपट्टी विस्तारीकरणासाठी अंतिम निर्णय घेऊन या कामाला गती द्यावी. चंद्रपूर जिल्ह्यात मोरवी विमानतळाच्या आजूबाजूला भरपूर जागा आहे. या ठिकाणी धावपट्टी वाढवण्याला वाव असून त्यानुसार धावपट्टी वाढवण्यात यावी. धुळे येथील विमानतळ धावपट्टीचे पुनर्पुष्टीकरण पूर्ण करावे. कराड विमानतळासाठी भूसंपादन पूर्ण करावे. विमानतळ विकासासाठी असलेल्या उच्चस्तरीय समितीची बैठक बोलवावी, असेही निर्देश त्यांनी दिले. यावेळी जळगाव, गोंदिया, बारामती, यवतमाळ, नांदेड, धाराशिव, लातूर, चीपी, शिर्डी येथील विमानतळ कामांचाही आढावा घेण्यात आला. बैठकीत महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.